नमस्कार. आज आपण इचलकरंजी शहरामधील जे जागोजागी साठलेले कचऱ्याचे ढीग आहेत त्याचा एक व्हिडिओ प्रदर्शित करतोय इचलकरंजी नागरिक मंचामार्फत. गेल्या 2-3 महिन्यापासून इचलकरंजी शहरामध्ये कचरा उठावाची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे. महापालिकेकडे वारंवार आपण ह्याबाबत पाठपुरावा करतोय. महापालिका आपल्याला आम्ही मक्तेदाराला 40% कपात केली त्याच्या पैशात असं तसं अशी कारणं सांगते. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून कचऱ्याचे टेंडरच निघलेले नाही आहे. कदाचित मुदतवाढ देऊनच ते काम चालू असल्यानं ही परिस्थिती उद्भवली आहे असं एकंदरीत दिसतंय. सद्यस्थितीमध्ये इचलकरंजी शहरात कचऱ्याची परिस्थिती भीषण आहे आणि याबाबत मक्तेदाराचे पैसे कट करून नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहणार आहे का याचा विचार करण्याची गरज आपल्या सर्वांना आलेली आहे, वेळ आलेली आहे आपल्याला. महापालिकेला आम्ही 15 दिवसाचा इशारा देतोय की 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही टेंडर काढा किंवा काढू नका, तो तुमचा भाग आहे. गावातला कुठल्याही स्पॉटवर कचरा दिसता कामा नये. 24 तासाच्या आत तो कचरा उचलला गेला पाहिजे. आज बऱ्याच ठिकाणी महापालिकेनं स्वच्छ भारत अभियान, माझी वसुंधरा अभियान या शासनाच्या येणाऱ्या प्रोटोकॉलनुसार वेगवेगळे उपक्रम राबवत जनजागृती चालू केली आहे. याचे फोटो काढून सगळीकडे प्रदर्शित करतायत. बऱ्याच ठिकाणच्या कचरा कोंड्या त्यांनी बंद केलेत, कचरा कोंडावळे बंद केलेत आणि तिथं रांगोळी वगैरे काढून बॅनर लावून एक काही दिवस फोटो सेशन केलं जातं आहे आणि नंतर त्याच्याच बाजूच्या ठिकाणी किंवा आजूबाजूला एक अलिखित कचरा कुंडी तिथे तयार होती. अशा इचलकरंजी शहरामध्ये जवळपास 50-60 ठिकाणी अशा कचरा कुंड्या तयार झालेल्या आहेत. माझी महापालिका प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही आणि मक्तेदार तुमचा, तुम्ही काय करायचं ते तुमच्या पद्धतीने तुम्ही हँडल करा. ते कारण तुम्ही जनतेला सांगू नका त्याचे पैसे कमी केलेत किंवा काय केलेत. जनतेच्या आरोग्याशी खेळणं आणि वेठीस धरणं हे तुम्ही थांबवलं पाहिजे आणि तातडीनं गावातल्या कचरा उठावाची नियोजन हे चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे. अन्यथा 15 दिवसानंतर इचलकरंजीच्या नागरिकांना तीव्र आंदोलन करावं लागेल, याची आपण गांभीर्यानं नोंद घ्यावी.
Station road industry estate petrol पंपासमोर.